शेतकऱ्यांना आता मोठी बातमी, पीक विमा झाला शेतकऱ्यांचा अखेर मंजूर. शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये थेट आता अठ्ठावीसशे बावन्न कोटी रुपयेचा निधी हस्तांतरित होणार अशी माहिती स्वतः आज देवेंद्र फडणवीस साहेबांनी दिली आहे. तुमचं नाव यादीमध्ये आहे का लगेच पाहून घ्या. बऱ्याच दिवसापासून शेतकरी बांधव पीक विम्याची वाट पाहत होते. पीक विमा आज येईल, उद्या येईल, परंतु शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये एक पण रुपया जमा झाला नाही. त्यामुळे शेतकरी बांधव संभ्रमामध्ये पडले होते की पीक विमा आम्हाला मिळणार आहे की नाही, पीक विम्याचं काय झालं. बऱ्याच दिवसापासून अशा बातम्या देखील सुटलेल्या आहे, पीक विमा आज येईल, उद्या येईल, परंतु सरकारच्या माध्यमातून निधी हस्तांतरित झाला नव्हता. परंतु आज अखेर शासनाने एक मोठी बातमी दिलेली आहे. आज या ठिकाणी पीक विम्याची अधिकृत अशी यादी जाहीर झाली आहे. शेतकरी बांधवांनो, पीक विमा आज मंजूर झाला आहे, परंतु शेतकरी बांधवांनो एक समस्या आहे, हा पीक विमा आता पण सर्व शेतकऱ्याला मिळणार नाही, कारण शेतकऱ्याला एक काम करावं लागणार तरच पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार. तसेच काहीच जिल्ह्यामध्ये आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होणार असं सरकारच्या माध्यमातून सांगण्यात आलं आहे. सोबतच दोन कागदपत्रे नेऊन तात्काळ एक अर्ज करून घ्यावा लागणार तरच तुम्हाला पीक विमा मिळणार असं सरकारने स्पष्टपणे सांगितलेलं आहे. आता तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल अशी महत्त्वाची माहिती शासनाच्या माध्यमातून सांगण्यात आली आहे. शेतकरी बांधवांनो, फक्त बारा तासानंतर तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे अशी माहिती शासनाच्या माध्यमातून आता मिळालेली आहे. तर मग आता शेतकरी बांधवांनो, चला तर पाहून घेऊया कोणते आहेत ते जिल्हे व कोणते ते काम करायचं आहे जे केल्यावरच तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होईल. अत्यंत मोठी बातमी आहे शेतकरी बांधवांनो, जर हे दोन महत्त्वाचे कामे शेतकऱ्यांनी नाही केलं तर शेतकरी बांधव पीक विम्यापासून वंचित देखील राहू शकता. चला तर तो आता बातमीच पाहून घेऊया की नेमकं तुम्हाला कोणते काम करायचे आहे. तर बघा शेतकरी बांधवांनो, पीक विमा भरलेल्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक अत्यंत मोठी बातमी आता शेतकऱ्यांसाठी आलेली आहे. पीक विम्याचा पंच्याहत्तर टक्के हिस्सा वाटप करण्याचा दुसरा टप्पा आता सुरू झाला आहे. त्यावर आता सरकारने मोठा निर्णय घेतलेला आहे. आता बघा शेतकऱ्याला किती हेक्टरी मिळणार हा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये असतो. रक्कम चाळीस हजार रुपये हेक्टरी असून लवकरच तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ही बातमी आताच वृत्तपत्रांच्या माध्यमातून अगदी काहीच वेळामध्ये आलेली आहे, ज्यामुळे शेतकऱ्यांमध्ये आज समाधानाचे वातावरण निर्माण झाल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुम्ही स्वतः पाहू शकता की दोन हजार बावीस, दोन हजार तेवीस आणि दोन हजार चोवीस बघा आणि मे महिन्यामधील पुन्हा दोन हजार पंचवीस या तीन चार वर्षांच्या पीक विमा शेतकऱ्याला मिळालेला नव्हता. बघा, आता त्याची यादी आज अखेर जाहीर झालेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, टोटल बारा तासामध्ये तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार आहे. बघा, आता बऱ्याचशा शेतकऱ्यांनी ही दोन कामे केलेली आहे. तुम्ही ती दोन कामे केलेली आहेत का? जर नसेल केली तर शेजारच्याला पीक विमा येईल, परंतु तुम्हाला पीक विमा येणार नाही. तर कोणती आहे ती दोन कामे ते देखील आपण पाहून घेऊया. शेतकरी बांधवांनो, तुम्ही या ठिकाणी आता यादीमध्ये तुमचं नाव तपासून घ्यायचं आहे. पीक विम्याचे वाटप आता सुरू झाले असून प्रत्येक जिल्ह्याला एकशे त्रेपन्न कोटी रुपये शेतकऱ्याच्या खात्यामध्ये टाकण्यात येत आहे, अशी माहिती शासनाच्या माध्यमातून आलेली आहे. आता शेतकरी बांधवांनो, तुमच्या खात्यामध्ये पैसे जमा झाले आहेत का? बघा, हे तुम्ही आता नक्की तपासून घ्या. प्रत्येक तालुक्यानुसार किती रक्कम देण्यात आली आहे आणि विमा मिळालेल्या शेतकऱ्यांची नावे. बघा, आता तुम्हाला जर विमा मिळायचा असेल तर तुम्हाला यादी पाहावी लागणार आहे. म्हणजे की बघा, अगदी एका मिनिटामध्ये आता आपण यादी देखील पाहून घेऊया. शेतकरी बांधवांनो, मागील तीन वर्षांचा बघा दोन हजार बावीस पासून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विमा आलेला नाही. पंचवीस टक्के शेतकऱ्याला पीक विमा मिळाला हे पण बातमी आहे. परंतु बघा, बरेचसे शेतकरी पीक विम्यापासून वंचित राहिलेले आहे. आता शेतकरी बांधवांनो बघा, ज्वारी आणि बाजरी तेहतीस हजार रुपये हेक्टराची रक्कम मिळणार असं सरकारने स्पष्टपणे सांगितलं आहे. बघा, आता या ठिकाणी बाजरी नावाच्या पिकाला बत्तीस आणि ज्वारीला तेहतीस असं मिळून या पिकाला कमी हेक्टरी मिळणार. भुईमुगला पंचेचाळीस हजार रुपये हेक्टरी मिळणार, सोयाबीनला पंचावन्न हजार रुपये हेक्टरी मिळणार, मुगाला अठ्ठावीस हजार रुपये हेक्टरी आणि उडीद नावाच्या पिकाला पंचवीस हजार रुपये हेक्टरी. बघा, आता तूर आणि कापूस. बघा शेतकरी बांधवांनो, हे पीक सर्वात महत्त्वाचे आहे. तूर आणि कापूस हे जर पिकाची लागवड तुम्ही त्या वर्षी तुमच्या शेतामध्ये केली असेल आणि पीक विम्याचा फॉर्म भरताना ही पिकं जर तुम्ही लिहिलेली असतील तर तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होणार. बघा, सत्तेचाळीस हजार रुपये आहे भाव तूर. बघा, म्हणजे की सत्तेचाळीस हजार रुपये अशी हेक्टरी तुम्हाला आता सरकारच्या माध्यमातून मिळणार आहे. बघा, आता कापसाला साठ हजार रुपये हेक्टरीप्रमाणे मदत मिळणार. मका नावाच्या पिकाला छत्तीस हजार रुपये हेक्टरी असं या ठिकाणी रक्कम मिळणार. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा, हा पीक विमा दोन हजार बावीस ते दोन हजार चोवीस बघा आणि दोन हजार पंचवीस मधील सर्व पिकांसाठी एकत्रितपणे आज जमा होत आहे. बघा शेतकरी बांधवांनो, आज म्हणल्यापेक्षा अजून बारा तास टाईम आहे. दोन हजार बावीस पासून ते दोन हजार पंचवीस पर्यंत पीक विम्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी ही मोठी बातमी आता आलेली आहे. बघा शेतकरी बांधवांनो, काही शेतकऱ्याला काल पण या ठिकाणी पीक विमा मिळालेला आहे. तर आज या ठिकाणी बघा शेतकरी बांधवांनो, दुसऱ्या टप्प्याच्या वितरणावर एक मोठी बातमी सरकारने सध्या दिली आहे. कृषी मंत्री दत्ताभाऊ भरणे यांनी सांगितलं आहे, ज्या शेतकऱ्यांचे खाते बघा जर तुम्ही पोस्ट बँकमध्ये खातं उघडलं असेल तर जो पंचवीस टक्के अग्रिम होता दीड हजार दोन हजार तो पण तुम्हाला मिळणार आहे असं सरकारने आता स्पष्टपणे सांगितलेलं आहे. तर बघा पंचवीस टक्के अग्रिम काल काही शेतकऱ्याला मिळालेला पण नाही. बघा दोन हजार बावीस ते दोन हजार पंचवीस या काळामध्ये ज्या शेतकऱ्यांचे शेती पिकाचे नुकसान झाले अशा पात्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये आता रक्कम मिळणार आहे असं सरकारने स्पष्टपणे सांगितले आहे. बघा त्यांना शंभर टक्के रक्कम आज त्यांच्या खात्यामध्ये जमा होत आहे. ही अपडेट फक्त आणि फक्त शेतकरी बांधवांनो बघा पाच मिनिटांपूर्वीच्या ठिकाणी आलेली होती. अशी माहिती बघा शेतकरी बांधवांनो आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहायला मिळत आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा शेतकऱ्यांमध्ये अशी अपेक्षा होती की आम्हाला निधी कधी मिळणार, आम्हाला कमीत कमी पस्तीस हजार रुपये हेक्टरी असं तरी रक्कम मिळावा, कारण सरकार तर काय पंधरा हजार रुपये दहा हजार रुपये अशी हेक्टरी देत होते. परंतु बघा आता बरेचसे आंदोलनही झाली, त्यामुळे बघा सरकारवर आता दबाव पडल्यामुळे आता सगळा शेतकऱ्याला सरसकट तीस हजार ते पस्तीस हजार बघा किंवा त्यापेक्षाही जास्त रक्कम मिळणार कृषी विभागाने असं सांगितलं आहे. केंद्र सरकारकडून दोन हजार बावीसपासून पीक विमा मिळालेला नव्हता, त्यामुळे सरकारने मागील तीन चार वर्षांचा पीक विमा एकत्र शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्याचा निर्णय आज घेतलेला आहे. त्याचसोबत शेतकरी बांधवांनो बघा गेल्या दोन दिवसामध्ये पंधरा ते सोळा जिल्ह्यामध्ये आता पहिल्या टप्प्याचे पण काम या ठिकाणी पूर्ण झालेले आहे. शेतकरी बांधवांनो आज दुसरा टप्पा उरलेला सर्व शेतकऱ्याला मिळणार आहे असं शासनाने सांगितलं आहे. जर तुम्हाला अजून पण पीक विमा मिळाला नसेल तर काळजी करू नका, कारण डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफरच्या माध्यमातून बघा तुम्हाला पैसे मिळत आहे. शेतकरी बांधवांनो पीक विम्याचे पैसे येण्यामध्ये भरपूर आता उशीर देखील झालेला आहे. कृषी विभागाने बघा आता बँक जे काय आहे त्या बँकेला आदेश पण दिलेले आहेत. म्हणजे की बघा आता या ठिकाणी तुमच्या खात्यामध्ये निधी जमा होण्यात सुरुवात या ठिकाणी करायचं सांगितलेलं आहे. तर मग शेतकरी बांधवांनो दुपारी एक वाजल्यापासून हा मोठा निर्णय सुरू झाला आहे. बघा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वितरण सुरू झाले आहे, परंतु अगदी बारा तासानंतर तुमच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा होईल अशी माहिती शासनाने दिली आहे. आज सोळा जिल्ह्यांमध्ये पीक विमा वाटप केला जाणार असल्याचे कृषी मंत्र्यांनी सांगितले आहे. या सोळा जिल्ह्यांची बघा आता यादी बँकांना दिली आहे. पण एक गोष्ट सर्वात महत्त्वाची लक्षामध्ये ठेवा, हा पीक विमा सर्व शेतकऱ्यांना मिळणार नाही, कारण ज्यांनी काही महत्त्वाची कामे केली आहेत त्यांनाच हा पीक विमाचा लाभ मिळणार आहे. सरकारने कोणत्या अटी घातलेल्या आहे हे आता आम्ही तुम्हाला स्पष्टपणे सांगणार आहोत. पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा आज शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होत आहे. शेतकरी बांधवांनो, बघा, दहा वर्षांच्या इतिहासामध्ये मागील एवढा मोठा पीक विमा म्हणजे की टोटल तीन ते चार वर्षांचा पीक विमा तुम्हाला सोबतच आता मिळत आहे, कारण परिस्थिती तशी उद्भवली आहे. सरकारवर शेतकऱ्यांचा दाब पडलेला आहे, आंदोलन सुरू आहे. आज सोळा जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी जमा होईल अशी माहिती सरकारने सांगितलेली आहे. आता राहिलेल्या जिल्ह्यांचं काय, तर त्यांना पण या ठिकाणी निधी मिळणार, त्याची पण यादी शेतकरी बांधवांनो येणार आहे. बघा, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची काल रात्रीची एक महत्त्वपूर्ण बैठक पार पडली, ज्यात सरसकट पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सोडण्याचा निर्णय झाला. आता शेतकरी बांधवांनो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्या बैठकीमध्ये कोण कोण उपस्थित होते असा प्रश्न शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला असतो. तर बघा, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे व उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व नरेंद्र मोदी साहेब हे ऑनलाईन या ठिकाणी बैठकीमध्ये उपस्थित होते. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, आता बघा, त्यांनी सर्वांनी तात्काळ बँकांना फोन करून सांगितलं आहे, आता कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये निधी रक्कम जमा झाली पाहिजे. बघा, ज्या शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात पीक विमा मिळाला नाही त्यांना सरकारने सांगितलं आहे त्यांनी दोन महत्त्वाची कागदपत्रे जमा करावी. ती जमा केल्यानंतर त्यांना शंभर टक्के आता पीक विमा मिळणार आहे. राज्य सरकारने यासाठी तीन हजार एकशे अठ्ठ्याहत्तर कोटी रुपये मंजूर केले आहे. म्हणजे की शेतकरी बांधवांनो, जर तुम्हाला अजून पण पीक विमा जमा झाल्याचा मेसेज आला नसेल तर तुम्ही खालील गोष्टीची काळजी घेऊ शकता. तुमचे आधार कार्ड बँक खात्याला जोडलेले आहे का? तुमचे आधार कार्ड अपडेट आहे का? तुमच्या बँक खात्याला मोबाईल नंबर लिंक आहे का? बघा, जर तुम्ही ही कामे पूर्ण केलेली नसतील तर पीक विमा खात्यामध्ये जमा पण होईल आणि तुम्हाला मेसेज पण येणार नाही आणि काही समस्या देखील तुम्हाला येऊ शकतात. ही कामे तात्काळ आणि अर्जंट पूर्ण करून घ्या, कारण आज दुसरा टप्पा सुरू होत आहे. आज ज्या जिल्ह्यामध्ये पीक विमा जमा होत आहे त्याची यादी पण सरकारने आता दिलेली आहे. तर मग शेतकरी बांधवांनो बघा, पुणे, नाशिक, अहमदनगर, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, छत्रपती संभाजीनगर आणि बीड, बघा लातूर, रत्नागिरी, रायगड आणि सिंधुदुर्ग. आता बघा आणखीन महत्त्वाचे जिल्हे धाराशिव, जळगाव आणि नांदेड. तर मग शेतकरी बांधवांनो, हेच ते महत्त्वाचे सोळा जिल्हे आहे ज्या जिल्ह्यामध्ये सरकारच्या माध्यमातून आता तुम्हाला पीक विमा मिळत आहे. परंतु शेतकरी बांधवांनो, एक महत्त्वाचं काम तुम्हाला करूनच घ्यावं लागणार. अर्जंट ही दोन कागदपत्रे जमा करा.
ती महत्त्वाची दोन कागदपत्रे म्हणजे की शेतकरी बांधवांनो, पहिलं कागदपत्र आहे ते तुमचं पासबुक, नंतर आहे तुमचं आधार कार्ड आणि बघा आणि सर्वात महत्त्वाचा तुमचा फोन म्हणजे की तुमचा मोबाईल नंबर. बघा आता हे नेऊन तुम्हाला काय करायचं आहे, एक काम करून घ्यायचं आहे. तुम्हाला सर्वात प्रथम तुमचे ई के वाय सी बरोबर आहे का नाही हे एकदा तपासून घ्यायचं आहे. शेतकरी बांधवांनो, तुम्ही म्हणत आहात की तुमची ई के वाय सी झालेली आहे, परंतु बघा प्रत्येक सहा महिन्यानंतर ई के वाय सी तुटते, आधार लिंक तुटते, तर तुम्हाला ह्या दोन गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या आहे. शेतकरी बांधवांनो, आता कसल्याही प्रकारे अफवांवर विश्वास ठेवू नका, कारण बऱ्याच दिवसापासून अफवा सुटलेली आहे की आता पीक विमा मिळणार, उद्या मिळणार, परंतु शेतकऱ्याला पीक विमा मिळालेला नाही. तर मग शेतकरी बांधवांनो, ही होती सर्वात मोठी बातमी. धन्यवाद.